नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाचोज बनवून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. आपले घरगुती साहित्यामध्ये सगळं असणार आहे हे. हे बघू शकता तुम्ही, हे नाचोज किती छान क्रंची झालेत. चला तर मग आता याकरता लागणारे साहित्य बघूयात. चला तर मग आता याकरता लागणारे साहित्य बघूयात. याकरता मी इथं एक कप मक्याचं पीठ घेतलं आहे. इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे मी हे पाव कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. यात मी आता गरम केलेलं तेल घालून घेते थोडंसं. एक चमचाभर तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घेते आता छान मी. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. एक चमचा लाल पावडर घालते, लाल मिरची पावडर. हे आता सगळं छान मिक्स करून मी पीठ भिजवून घेते सगळं हे. इथं मी हे सगळं छान आता मळून घेते हे पीठ. इथं हे पीठ मळून झालं आहे. आता मी हे पंधरा ते वीस मिनिट ठेवणार आहे असंच झाकून आणि त्यानंतर मी बनवायला घेते. इथे मी आता याची एक चपाती लाटून घेते. इथं मी आता ही चपाती लाटून घेते. पातळ लाटायची एकदम ती. कडा अशा कट करून घेते साईडचं. या पद्धतीने मी आता हे कट करून घेते. परत कट करून घेते या पद्धतीने. इथे मी हे या पद्धतीने कट करून घेतलेत. आता मी तळून घेणार आहे. त्या पहिले मी त्याला छोटे छोटे होल पाडून घेते, म्हणजे ते फुलणार नाही, क्रंची होतील. या पद्धतीने मी सगळ्याला छोटे छोटे होल पाडून घेते. हे मी आता हे तळून घेते.
छान आहे क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला. इथे मी छान क्रंची तळून घेतले, हे बघू शकता छान कलर आला आहे. काढून घेते मी आता. इथं मी थोडासा चाट मसाला घेतला आहे आणि लाल मिरची पावडर घेतली. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. मी आता हे टाकून घेते आणि थोडंसं हलवून घेते सगळं. हे बघू शकता तुम्ही, आपले छान असे नाचोज तयार झालेत. तुम्हाला नाचोज कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.